रम्याचा पतंग वर चढता चढताच काव्यामधूनच कट करणार. आता ही रम्या चिडून काव्यावर हात उगारणार आणि काव्यावर भयंकर प्रेम करणारा पार्थ रम्याचं थोबाड फोडणार. तर प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये जबरदस्त ट्विस्ट संक्रांतीचा आला आहे. आता देशमुखांच्या घरी दमदार संक्रांत साजरी होणार आहे आणि सगळे एकत्र सुद्धा येणार आहेत. आता पार्थ हळूहळू काव्याकडे अट्रॅक्ट होत आहे ते आपण सगळेच पाहत आहोत, कारण पार्थचं काव्यावर खरं प्रेम आहे आणि तो स्वतःला थांबवू शकत नाही. काव्याचा तो साडीमधील लुक पाहून तर पार्थची विकेटच पडलेली असते आणि तिच्यावर पुन्हा एकदा पार्थ मनातल्या मनातच प्रेम करायला लागलेला असतो. म्हणजेच तो आता प्रेम व्यक्त करत नाही, पण प्रेम तर असतंच. आता इथे मानिनीने काय केलेलं असतं, पार्थवर जबरदस्ती केलेली असते संक्रांत साजरी करण्यासाठी. कारण आता मानिनीला स्वप्न पडलेलं असतं आणि त्या स्वप्नामध्ये नंदिनी, जीवा, पार्थ आणि काव्या छान काळ्या रंगाचे कपडे घालून संक्रांत साजरी करत आहेत. आता मानिनीने हे स्वप्न खरं करण्यासाठी काव्याला काळ्या रंगाची साडी आणि हलव्याचे दागिने दिलेले असतात आणि पार्थला सुद्धा काळ्या रंगाचा सूट दिलेला असतो. आता हे दोघे सुद्धा छान काळ्या रंगाचे कपडे घालून येतात. आता काव्या काळ्या रंगाची साडी आणि हलव्याचे दागिने घालून ज्यावेळेला पार्थ समोर येते त्यावेळेला पार्थ तिच्याकडे एक टक लावून पाहतच राहतो. आता तो ओटातल्या ओटातच पुटपुटत असतो, किती सुंदर दिसत आहेत ह्या. आता हे ऐकू जातं मानिनीला, हो ना हो ना काव्या खूपच सुंदर दिसत आहे ना ए बोकुड्या, असं गमतीने मानिनी म्हणत असते पार्थला. पार्थ म्हणतो नाही नाही मी कुठे काय बोललोय.
आता
मानिनी म्हणते हो हो तू कुठे काय बोललायस, काव्या सुंदर दिसत आहे असं तर मी म्हणत आहे ना. अगं काव्या तू खूपच सुंदर दिसत आहेस, तुला कोणाचीही नजर लागायला नको. तेवढ्यातच तिथे येते रम्या. आता रम्याने सुद्धा काळ्या रंगाचा ड्रेस घातलेला असतो. वसुआत्या सुद्धा काळ्या रंगाची साडी नेसून तेथे येतात आणि आता रम्या काव्याला म्हणत असते, काव्या मी पण काही कमी सुंदर दिसत नाहीये, मीही सुंदरच दिसत आहे आणि पार्थ फक्त माझा आहे आणि तो एक दिवस तुझ्याकडे नाही तर माझ्याकडेच पाहत राहणार आहे. त्यावेळेला काव्या म्हणते अगं हो ग हो, हे तर वेळच सांगणार आहे, ते माझ्याकडे पाहतात की तुझ्याकडे पाहतात. त्यावेळेला रम्या पुन्हा चिडते. आता या रम्याची चांगली चिडचिड होत असते की काव्या काही केल्याने ऐकायलाच तयार नाहीये.
आता
काव्याचं सौंदर्य पाहून पार्थ तर दंगच झालेला असतो. तेवढ्यातच रम्या म्हणते अरे पार्थ चल ना आपण गच्चीवर जाऊन पतंग उडवूया, आपण दरवर्षी पतंग उडवतो ना तसं यावर्षीही उडवूया.
आप
आता पार्थच्या हाताला पटकन ही रम्या काव्याच्या समोरच धरते आणि त्याला गच्चीवर घेऊन जाते.
आता
आता पार्थला असं रम्या हाताला धरून घेऊन गेलेली पाहून काव्या थोडीशी निराश होते. आता काव्या निराश झाली आहे म्हटल्यानंतर मानिनी म्हणते, अगं काव्या निराश होऊ नकोस, ते दोघे पतंग उडवायला गेलेत ना, मग तू पण जा, जा तू तू पण पतंग उडव. त्यावेळेला काव्या म्हणते, काकू मी मी जाऊ, पार्थांना आवडेल का? पुन्हा ते माझ्यावर चिडतील, मला वाटेल तसे त्या रम्याच्या समोर बोलतील आणि त्या रम्याला देखील तेवढंच हवं असतं. नाही नाही मी नाही जाणार पतंग उडवायला. त्यावेळेला मानिनी काव्याला बरंच काही सांगते आणि तिची समजूत काढते. अगं काव्या जा, काही होणार नाही, तो काही म्हणणार नाही आणि तुझं खरं प्रेम आहे त्याच्यावर आणि हे प्रेम करणं थांबवू नको आणि तू जे प्रयत्न करत आहेस ना पार्थचा राग घालवण्यासाठी, या प्रयत्नांना नक्की यश येणार आहे, त्यामुळे तू तुझा प्रयत्न अजिबात थांबवू नकोस. जा बरं पतंग उडवायला जा आणि त्या रम्याची पतंग कट करूनच खाली ये. आता मानिनीने बरंच काही समजवल्यानंतर ही गच्चीवर काव्या जाते की आता तिथे पाहते तर काय, ही रम्या चांगलीच पार्थच्या हाताला धरून धरून पतंग उडवत असते आणि पार्थ मात्र तिच्या हातातून हात काढून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आता ही रम्या इकडे तिचा पतंग उडवत असते आणि पार्थ तिकडे बाजूला जाऊन उभा राहिलेला असतो. आता ही काव्या पतंग उडवत उडवतच थोडीशी पुढे येते आणि रम्याचा पतंग कट करून टाकते. आता रम्या शिट असं म्हणते, माझा पतंग कोणी कट केला बरं असं म्हणते. त्यावेळेला काव्याची एंट्री छान दमदार झालेली असते. आता पार्थ तिच्याकडे पाहतच म्हणतो, तुम्ही रम्याची पतंग कट केली का? त्यावेळेला म्हणते, हो ती तर मी करणारच होते ना आणि तिची पतंग कट करण्यासाठीच तर मी इथे आले आहे. त्यावेळेला रम्या खूपच चिडते आणि रागाने येऊन काव्यावर हात उगारत असते, म्हणजे काव्याला आता थोबाड मारणार असते. तेवढ्यातच पार्थ रम्याचा हात धरतो तेवढ्यातच पार्थ रम्याचा हात धरतो आणि रम्याचेच थोबाड फोडतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली काव्यावर हात उगारण्याची?
तेवढ्यातच
काव्याला अजिबात हात लावायचा नाही आणि इथून पुढे हात उगारण्याची हिंमत सुद्धा करायची नाही. काव्यापासून दोन हात लांबच राहायचं, अजिबात हात उगारायचा नाही. आता पार्थचं असं रम्याला धमकावणं पाहते काव्या.
आता
काव्याला तर चांगला धक्काच बसलेला असतो. पार्थ माझी बाजू घेत आहेत, कसं शक्य आहे हे? आणि रम्याला थोबाड मारली त्यांनी. काव्या तर आता खूपच खुश झालेली असते. आता पार्थांचा राग गेला माझ्यावरचा असं ती समजत असते. आता पार्थ रम्याला दूर ढकलतो आणि म्हणतो, रम्या तुझं हे सगळं नाटक थांबवायचं. जरी माझा काव्यावर राग असला तरीही मी त्यांच्यावर कधी काळी खरं प्रेम केलं आहे आणि त्यांच्यावर कोणी हात उगारला तर ते मी अजिबात सहन करणार नाही, त्यामुळे पुन्हा असा प्रयत्न सुद्धा करायचा नाही. आता काव्या पार्थ शांत व्हा शांत व्हा अशी करून जवळ आलेली असते. आता हा पार्थ एवढ्या रागात असतो की काव्याला सुद्धा दूर ढकलतो. हा मी तुमची बाजू घेतली आहे याचा अर्थ माझा तुमच्यावरचा राग गेला आहे असं नाही, तर रम्याने तुमच्यावर हात उगारला हे मला आवडलेलं नाहीये म्हणून मी तुमची बाजू घेतली आहे. आता काव्याला सुद्धा असं पार्थ दूर ढकलतो.
काव्याला मात्र
तर याचा काहीच फरक पडत नाही, कारण ती मनातल्या मनात म्हणत असते, असू दे आज माझी बाजू घेतली आहे, एक दिवस यांचा राग सुद्धा बाजूला करतीलच ना माझ्यासाठी.
पार्थांचं माझ्यावर खरंच खूप प्रेम आहे हे मला कळलं आहे आणि मी माझे प्रयत्न सुद्धा थांबवणार नाही. आता या रम्याचा चांगला वडापाव झालेला असतो. चांगली निराश होऊनच रडतच वसुआत्यांकडे येते आणि चांगलाच धिंगाणा घालते. इकडे आता पार्थ चोर नजरेनेच काव्याकडे पाहत असतो आणि काव्या खूपच हसत खेळत पतंग उडवत असते. तर प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये काव्या आणि पार्थ असेच हळूहळू जवळ येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर काव्यार्थ एकत्र होतीलच हा एपिसोड आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ रोज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.